आरोग्य विभागाची देवळी आढावा सभा. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आजारांवर मात करण्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज. डॉक्टर नलिनी विखे. पंचायत समिती देवळी सभागृहात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोनाली मामिलवार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आली. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आजारांवर मात करण्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज, असे प्रतिपादन अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नलिनी विखे यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रम, माता बाल संगोपन कार्यक्रम, हायरिस्क माता, RCH portal, जननी सुरक्षा योजना, JSSK कार्यक्रम, असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय हत्ती रोग निर्मूलन कार्यक्रम, राष्ट्रीय क्षयरोग कार्यक्रम, सुधारित कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, कुपोषण निर्मूलन कार्यक्रम, साथरोग कार्यक्रम, लसीकरण, कीटकजन्य आजार नियंत्रण कार्यक्रम, सिकल सेल इत्यादी विविध कार्यक्रम व आजारांबाबत आढावा घेऊन शासनाने दिलेली उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी शर्यतीचे प्रयत्न करावे, अशा ही सूचना यावेळी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नलिनी विखे यांनी दिलेत. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हेमंत पाटील, सहाय्यक संचालक कुष्ठरोग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल येळणे, जिल्हा पर्यवेक्षक दीपक साळवे, जिल्हा विस्तार माध्यम अधिकारी आम्रपाली मोरे, जिल्हा सहनियंत्रण अधिकारी स्मिता वासनिक, जिल्हा लसीकरण अधिकारी संदीप चव्हाण, जिल्हा आशा समूह संघटक दीपाली चांडोळे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. सभेचे संचालन तालुका आरोग्य सहाय्यक बाबाराव कनेर यांनी केले. तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, महिला पुरुष, सामुदायिक आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी, गटप्रवर्तक उपस्थित होते.